साहेब साहेब आहेत, एवढं लक्षात घ्या.
तुम्ही म्हणता की या इकडे या. दादरची ही ओळख आहे. ही इमारत अनेक शिवसैनिकांचं आस्थेचं ठिकाण आहे. खरं तर या शिवसेना भवनमध्ये अनेक महत्त्वाचे राजकीय निर्णय झाले, अनेक महत्त्वाचे राजकीय डावपेच सुद्धा इथेच आखले गेले. नवीन रणनीतीला इथे आकार मिळाला आणि या शिवसेना भवन जवळ आता शिवसैनिक जमायला सुरुवात झाली आहे. खरं तर कुठलाही मेळावा असेल, कुठलीही सभा असेल जी शिवाजी पार्क वरती होते, तेव्हा हा जो संपूर्ण रस्ता आहे म्हणजे शिवसेना भवन पासून पुढे टिळक ब्रिज पर्यंत जाणारा हा रस्ता हा संपूर्णतः वाहतूक कोंडीने भरलेला असतो. आता सुद्धा बघताय की आता हळूहळू ट्रॅफिक पोलीस हे या ठिकाणी तैनात होतील. सध्या इथे पोलिसांची नाकेबंदी सुद्धा लागायला सुरुवात झालेली आहे. आणि मागे बघतोय आपण की हा संपूर्ण परिसर जो दादरचा परिसर असतो कायमच गजबजलेला असतो आणि कायमच वाहतूक कोंडीनं भरलेला असतो. मात्र शिवसेना भवनच्या परिसरात अद्याप जरी आपल्याला कार्यकर्त्यांची गर्दी बघायला मिळालेली नसली तरी सुद्धा हे शिवसेना भवन बघण्यासाठी अनेक मुंबईकर, मुंबईच्या बाहेरून येणारे अनेक पर्यटक हे विशेषत्वाने इथे येत असतात. बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वादाचा हात या शिवसेना भवनच्या प्रवेशद्वारावरती उंचावलेला आपल्याला बघायला मिळतो. आणि आता शिवसेना भवनच्या आतमध्ये जाण्याचा आपण प्रयत्न करूयात. आणि सध्या इथे बघतोय आपण काही पदाधिकारी, काही कार्यकर्ते, काही आमदार हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आणि नमस्कार, काय आजची तयारी काय म्हणते?
जोरात तयारी आहे. जय महाराष्ट्र. एकदम जोरात तयारी. आज बघा, दोन बंधूंच्या एकत्र मनोमिलनामुळं संपूर्ण केवळ मुंबईचं नाही तर महाराष्ट्रामध्ये एक चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि त्यामुळं आज बघा, आजची सभा ही निर्णायक होईल आणि मराठी माणूस या ठिकाणी दोन्ही बंधूच्या पाठीमागं ठामपणानं उभा राहताना आपल्याला दिसेल.
इकडे इंजिनाचा बॅच छातीवर घेऊन आलेले पण आहे. कसं वाटतंय आज इंजिनाला, आज मशालीच्या शेजारी उभं राहताना कसं वाटतंय?
आमचं कुटुंबच आहे ना हे, आता एकत्र झालंय आज या निवडणुकीच्या निमित्तानं. इंजिन असो या मशाल असो, शेवटी बाळासाहेबांचीच लेकरं आहेत दोन्ही पण. आनंद आहे मराठी माणसासाठी आपल्या सगळ्यांना एकत्र.
मराठी माणूस
आम्ही तर मी जेव्हापासून आम्ही दोघे एका वर्गात होतो शाळेत असल्यापासून आम्ही असं बोलायचो की यार हे दोघे एकत्र कधी येतील, कधी येतील.
कधी येतील?
आणि झेंडा अक्षरशः ते दोघे असे महाराजांची मूर्ती पकडतात, तेव्हापासून आम्ही दोघे असे हार्डकोर फॅन आहोत दोघं.
झेंडा पिक्चरची आठवण झाली
आम्ही 5 संत
तुमच्यापैकी संतोष जुवेकर कोण आहे?
नाही नाही, हा उद्धव साहेबांचा फॅन आहे.
जमेकर अजून ठरवायचं आहे ते.
इकडे बघा, हा उद्धव साहेबांचा फॅन आहे, मी राज साहेबांचा. पण आमचं असं होतं की एकत्र कधी येतील. आज आम्ही पनवेलला मी राहतो, आम्ही आत्ताच आलोय की आज तो दिवस आलाय की आज शेवटी याला पण गेलेलो आम्ही.
आम्ही 5 तारखेला पण तिकडे एकत्र होतो आणि ठरवलेलं आता जिथून पुढे जे जे कार्यक्रम एकत्र होतील तिकडे आपण एकत्र जायचं.
बघा, ह्या पठ्ठ्याने छातीवरती मशाल लावली आहे, इकडे छातीवरती रेल्वे इंजिन आहे. ज्यावेळी राज्यकर्ते वेगवेगळी आखणी करत असतात, वेगवेगळे राजकीय डावपेच असतात, तेव्हा कायम घुसमट होते ती कार्यकर्त्यांची होते आणि ती कार्यकर्त्यांची घुसमट गेली अनेक वर्ष या दोघांची झाली. मला तुमची नावं सांगा आणि एकाच वर्गात होतात तुम्ही.
हो,
मी अक्षर जाधव, मी मोहिते पाटील विद्यालय मानखुर्दला होतो. हा शुभम देवरे.
शुभम देवरे.
एकाच शाळेत होतात,
एकाच शाळेत मानखुर्द.
एकाच वर्गात बसत होतो, एकाच बेंचवर.
एकाच बेंचवर बसत होते, पण मग पक्ष कसे काय वेगळे पकडले तुम्ही?
तेव्हापासून आम्ही त्याला उद्धव साहेबांचा एक स्वभाव आवडतो, मला राज साहेबांचा आवडतो.
कायम घरात पहिल्यापासून आम्हाला फक्त शिवसेनेचंच हे आहे.
पण
मग कधी भांडण नाही झाली तुमची?
नाही नाही नाही, ब्लड लाईन ठाकरे आहे, म्हणजे झालेली याच्या आधी थोडंसं, बट आता जे एक विचारसरणी नाही मध्ये काय नाही, सगळं ठीक आहे आता.
हा, पण विचारसरणीवरनं भांडण झाली.
नाही, इतकं तेव्हा कळत नव्हतं, पण आता कळू लागले तेव्हाच एकत्र झाले, त्यामुळे आता प्रश्नच नाही.
हा
काय नाही, सगळं आता ठीक आहे, आता जाऊ दे, आता जुनी भाषणं लावायची नाही.
आता म्हणजे असं हार्ड सभा संध्याकाळी 7ची आहे, आम्ही आत्ताच येऊन थांबलोय की कधी येते, आम्हाला जागा पाहिजे, दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते येतील ना, मैदान भरेल, आधीच येऊन थांबलोय आम्ही.
हा, मग आजची फ्रेंडशिप एकदम म्हणजे आता बेस्ट फ्रेंड, आता विचारच
आम्ही ऑलरेडी बेस्ट फ्रेंड आहोत, आम्ही दोघे साताऱ्याचे आहोत.
ब्लड लाईन एक म्हटला.
ठाकरे ब्लड लाईन ठाकरे एकत्र, हे दोघे सोबत असेच फिरणार आले दिवसभर.
आम्ही मित्र नंतर आहोत, पण आधी मराठी आहोत आणि आज मराठी माणसाने एकत्र यायचं आहे.
मराठी आहोत, मुंबईसाठी मराठीच.
पण खूप वर्ष वाट बघावी लागली ही एक लाईन घेण्यासाठी,
मी तुम्हाला जसं म्हटलो ना की मी 5वी 6वी 7वीत आम्ही असं, आत्ता इव्हन लोकसभेची निवडणूक झाली, आम्ही दोघे असं यार हे दोघे एकत्र कधी येतील, कधी येतील, आले तर काय दिवस होईल, आपण शिवाजी पार्कला जाऊ, बाहेर शिवसेना भवनपर्यंत स्क्रीन वगैरे, असं इथपर्यंतचं थिंकिंग होतं. आज तो दिवस पूर्ण झाला,
आज स्वप्न पूर्ण होत आहे.
पण साहेब प्रत्येक मुलाखतीत म्हणतात की एक वेळ यावी लागते आणि ती वेळ आत्ता आलेली आहे, त्यामुळे आधीचं काही काढून अर्थ नाही आता.
स्वप्न आमच्यासाठी स्वप्न पूर्ण.
बरं, आता तू जसं म्हणलास की ब्लड लाईन ठाकरे आहे, खरं तर कार्यकर्त्यांसाठीच ही एक महत्वाची लाईन याने उच्चारली की ब्लड लाईन ठाकरे आहे. जर ब्लड लाईन ठाकरे आहे, जर विचार एक आहेत, लक्ष एक आहे, हेतू एक आहे, आणि अर्थात ठाकरे परिवार जर आज एक होतोय तर ही दोन चिन्ह का, ही दोन चिन्ह सुद्धा एक व्हावीत असं वाटतंय का? भविष्यात ते होईल असं वाटतंय का?
दोन चिन्ह एकत्र हो ना हो, सध्या मुंबईमध्ये आपलं मराठी हा विषय, मराठी माणसाला जी मराठी माणसावर मराठी माणसाचा अपमान होतोय, अस्तित्वाची लढाई, यासाठी हे दोघं एकत्र आलेत, हेच खूप आहे.
अस्तित्व.
चिन्ह
नेत्यांना काय वाटतंय, चिन्ह एक होतील भविष्यात, तशी मागणी कराल नेत्यांकडे?
नाही असं आहे की
दोन्ही बंधू जे आहेत ते त्यांचं ध्येय आणि उद्दिष्ट सर्वसाधारण एकच होतं. थोडं समज गैरसमजाने त्यावेळेस 2006मध्ये ज्या घटना घडल्या त्याला आता जवळपास 20 वर्ष होऊन गेले आणि पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. आणि आज जे हे दोघे एकत्र आलेले आहेत त्याच्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आता मी मेहकरवरून या ठिकाणी आलेलो आहे आणि परिवर्तन जे आहे ते आमच्या मेहकरपासून सुरू झालेलं आहे. आमच्याकडे सुद्धा असेच मिंदे वगैरे जी लोकं होती जी पूर्वी इथून गद्दारी करून गेली त्यांना माझ्या भागातल्या सगळ्या जनतेनं जे आहे ते आसमान दाखवलेले लोकशाहीच्या माध्यमातून आणि आमच्याकडे आता मिंदे गट राहिलेला नाही आणि म्हणून परिवर्तनाचं जे वारं आहे त्याला वेळ लागतो, पण ते निश्चित होतं. आणि महाराष्ट्र असेल, मुंबई, प्रत्येक आपण तुम्ही आम्ही जे आहोत विचारावर जगतो. आपण पैशासाठी पदासाठी जगत नाही, विचारासाठी जगतो.
बर,
आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल किंवा राजसाहेब आहेत, हे विचारासाठी एकत्र आलेले आहेत. ह्या पक्षाकडे काहीतरी संस्कृती आहे, नीती आहे, विचार आहे, दिशा आहे, महाराष्ट्राचा वसा आणि वारसा चालवण्याची एक प्रकारची यांच्याकडे ते उद्दिष्ट आहे, ध्येय पण आहे. बाकीच्यांकडे तुम्ही जरा प्रश्न तरी करा, कल्पना करा की बाकीचा कोणता असा राजकीय पक्ष आहे की ज्याच्याकडे हे सगळं आहे.
नक्की नक्की.
आणि
विशेषतः आजची ही सभा अशा तरुणांसाठी खूप महत्त्वाची आहे जे तरुण ठाकरेंना मानणारे होते, जे तरुण मूळ शिवसेनेच्या तत्वांना मानणारे होते. बाळासाहेबांचे संस्कार तुमच्या घरामध्ये आहेत असं तुम्ही म्हटलात.
आम्ही साताऱ्याच्या आम्ही दोघं आहोत, तर आमच्या जॉईंट फॅमिली आधीपासून आहे. तर आधीपासून काही असो शिवसेना, दुसऱ्या पक्षाचं नावच घरी चालत नव्हतं. मग कालांतराने आता पण माझे आई वडील जे असतील ते ठाकरे उद्धव साहेबांसाठी, पण माझा लहानपणापासून राज साहेबांचं वक्तृत्व आवडतं किंवा मराठी माणसाविषयी तळमळ, त्यामुळे मी मनसेला जास्त माझा असतो.
तुम्ही दोघं बेस्ट फ्रेंड आहात, एका बेंचवर बसलेले आणि दोन पक्ष म्हणजे एका कॉलेजमध्ये दोन पक्ष वेगळे झाले, त्याच्यामुळे हे पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा दोघं वेगवेगळे झाले, मध्ये काही कुरबुरी झाल्या असं ते म्हटले.
हो हो, एका कॉलेजमध्ये सुद्धा होतो आम्ही.
झेंडा चित्रपटाची जी स्क्रिप्ट आहे ती आता बदलावी वाटते का?
झेंडा
पुन्हा एकदा झेंडा काढावा पिक्चर?
महानगरपालिकेत आता सत्ता येईल, मग त्याच्यानंतर स्क्रिप्ट किंवा एखादा नवीन सिनेमा येईल. 5 तारखेला जेव्हा आपला जी सभा झाली 15 तारखेला, त्यावेळेला दोघांनी ज्यावेळेला महाराजांना एकत्र हार घातला, तो झेंडा माझ्याकडे माझ्या मोबाईलमध्ये अशा अंगावर शहारे होते आमच्या, असे ओरडत होतो आम्ही की आम्ही काय बघतोय, असे थरथरतायत हात अजून सुद्धा.
आणि झेंडा सिनेमा काल्पनिक असेल किंवा सिनेमा मुळात काल्पनिक असतो, पण आत्ता जे वास्तव सुरू आहे ते जास्त आम्हाला महत्त्वाचं वाटतं सिनेमा.
तुम्ही
शेवट बदलायला हवा का चित्रपटाचा? त्या
शेवट त्यावेळी चुकीचा होता, पण आता जो सुरू आहे तो बरोबर आहे शेवट.
शेवट
आताचा शेवट बरोबर आहे,
आत्ता सुरुवात आहे आणि तेच सगळं आहे.
आणि
आताचा क्लायमॅक्स एकदम ठरवल्याप्रमाणे झाला.
क्लायमॅक्स आज संध्याकाळी दोन्ही साहेबांची भाषणं ऐकायची सगळ्यात आधी तर. आणि आणखीन एक गोष्ट, तुमच्या झी परिवाराचा सदस्य आहे हा,
अरे.
अच्छा, झी परिवाराचा सदस्य आणि मशाल पण घेऊन फिरतोय, त्याच्यामुळे
सांगणार नाही मी कुठे आहे, पण आहे तो. आणि आम्हाला अभिमान आहे की तो चांगल्या ठिकाणी काम करतो तो सुद्धा.
अच्छा बरं, तर त्याच्यामुळे एकंदरीतच या सगळ्या तरुणांची जी भाषा आहे ती ठाकरेंना कितपत यश मिळवून देईल हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि माझ्या पाठीमागे हे शिवसेना भवन, काही वेळातच या ठिकाणी आता मोठा जल्लोष सुरू होईल. अगदी दसरा मेळाव्याच्या वेळी हे शिवसेना भवन अक्षरशः गजबजलेलं असतं. कुठलीही प्रचार सभा असो, कुठलीही रॅली असो, उद्धव ठाकरेंची सभा असो किंवा आदित्य ठाकरेंचं भाषण असो, शिवसेना भवन हा असा परिसर आहे की जो दादरला, मुंबईला ओळख मिळवून देणारा परिसर ठरतो. शिवसेना भवनच्या मागे असणारा हा समोर असणारा भगवा झेंडा आपल्या प्रत्येकालाच दिसतोय आणि म्हणूनच याच भगव्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत, मराठी माणसासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत अशी घोषणा करत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आज एकत्रितरित्या मुंबईतली संयुक्त सभा घेत आहेत. नाशिकमधली संयुक्त सभा पार पडलेली आहे. आज मुंबईतल्या संयुक्त सभेनंतर मुंबईतलं वातावरण कसं फिरतंय, काय वेगळे राजकीय नॅरेटिव्ह सेट होत आहेत आणि या नॅरेटिव्हवरती शेवटच्या क्षणाचा हा निवडणुकीचा प्रचार, त्याची रंगत बदलते का, ही निवडणूक फिरते का, आगामी काळात आपल्याला कळेल. तुर्तास धन्यवाद.